नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? आणि मजेतच राहा. मी पण मजेतच आहे. जे जे लोक आपल्या चॅनलवर आज नवीन आहे त्यांनी त्यांनी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि ज्यांनी ज्यांनी केलेलं आहे त्यांनी रोज लाईक करून देत जा आणि कमेंट्स करून सांगत जा आम्हाला कसे वाटतात आमचे व्हिडिओ. आणि हो, आपल्या सबस्क्रायबर आहेत ना श्रावणीताई, त्यांचा आज वाढदिवस आहे, तर त्यांना माझ्याकडून आणि माझ्या पूर्ण टीमकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला मग कुठे जाऊ नका आणि समोर व्हिडिओ बघा.
चला आता की नाही स्वयंपाक गिपाक करून घेतो. मग अजून मावशी येईन, दादा येईन, मग अजून त्याच्या संग मला बोलायला भेटीन नाही. आता स्वयंपाक करून घेतो, मग त्याच्या संग बोलायला मोकळी मी. काय करून राहिली हो, काय करून राहिली म्हणलं? अं, आई काही नाही म्हटलं स्वयंपाक करून घेतो. माझी मावशी येऊन राहिली ना, माझी मावशी येऊन राहिली, माझा भाऊ येऊन राहिला लहाना मला घ्यायसाठी. मी सांगितलं होतं ना तुम्हाला रात्री येऊन राहिला म्हणून माझा भाऊ मला घ्यायला. तर म्हटलं तसं स्वयंपाक गिंपाक करून घेतो, मग ते आले की कसं ताटच वाढले जातात मग. असं काय ती मावशी येऊन राहिली काय आणि तुझा भाऊ नाही? मग काय करून राहिली स्वयंपाक? काही नाही आई, भाजीपोळी करतो ना, वरण भाताचा कुकर लावतो, बस बस इतकंच करतो काय? अव मावशी येऊन राहिली तर पूर्णाच्या पोळ्या करणं, पूर्णाच्या पोळ्या कर, चांगला भ- भजे काढ एक दोन घाला, चांगला धमा धमा स्वयंपाक कर आणि त्या माहेरच्या माणस माणसाला जीव घाल. कशी बाई तशी आता लय बेसरम लोक झाली बाई. कसं जुने लोक पोरीच्या घरी जेवत नव्हते, हां एक लेकरू झाल्याशिवाय जुने लोक पोरीच्या घरी पाणी पित नव्हते. आता तर माय बाई पायना नाही हल्ला ते लोक निरा नाक डुबू डुबू खातात बाई. काय करा बापा परमेश्वरा, आपण डोळे लावूनच घेतले बापा. घोर कलयुग आहे, घोर कलयुग. आता आपल्याच घरी पाय ना, मी मी जिवंत आहो ना अजून, पण मला मर्यादा गिनतीत काढलं ना तुम्ही की आपल्या घरी आपली सासू जिवंत आहे का, तिला विचारपूस करा काय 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 काहीच नाही. लागली की तुम्हाला स्वयंपाक करायला हं? म्हणजे आता तर कधी जून आधी समजा ती मावशी स्वयंपाक उरला तर जाते मग तो ढोरायच्या पुढे. काय करा बापा, म्हातारा माणूस, हा कोण ऐकते आपलं? आई तसं नाही, पण कोणी जेवायच्या वेळेवर आलं त्याला जेवतं म्हणाच लागेल ना. आणि माझी मावशी तर पहिल्यांदा येत आहे म्हणून म्हटलं जास्त काही नाही, पण वरण भात भाजी पोळीच करत होती. कर ना माय, भाजी पोळी कायले करतो मी तर म्हणून चांगला पूर्णाच्या पोळ्या कर. डाळ आहे आपल्या घरी, पूर्णाची डाळ टाक कर, नाही अजून काही आणायला लाव त्याले, ते नवऱ्याले. हां काही करा, तू स्वयंपाक करणारी ती मावशी खाणारी. हा बाय मी चालली आता भजनात, त्या कांताबाईच्या घरी भजन ठेवले आजचं. काय आई म्हटलं आजच्या दिवस उद्या नाही तर भजनात जायचं, कसं माझी मावशी येत आहे मग तिच्यासोबत बोलायला लागेल नाही का कोणी? माय बाई लहान झाली ती, आ माय पोरीची सासू माई येईन ती आली की मी घरी नाही राहत. माय नियम तर नाही नियम, मी नियम नाही तोडत नाही त्या मावशीसाठी. मी काय करू ती मावशी राहिली का आहेस ना तू? हा आणि तशी बी म्हणलं पोरीची सासू खटकतेच म्हटलं कोणाच्या नजरेत. बरं माय आपण लांबच काही करा माय बाई, माय काय गरज आहे माय व, मला कोणी विचारते का पुसते.
पाहिलं पाहिलं माझी सासू कशी आहे. हां, माझी मावशी पहिल्यांदा येऊन राहिली. हां, कधीच नाही आली माझी मावशी. माझ्या लग्नात आली ती फक्त, माझ्या लग्नात आली ती ना आता येऊन राहिली. आता आमच्या माझ्या सासूचं काम नव्हतं काय, तर घरी थांबणं आणि तिला पाहुणचार करणं ते तर नाहीच. आणि मी माझ्या मनानं करून राहिली, त्याच्यात ती मला टाले टोले देऊन राहिली. आईचा फोन आला होता, आता येतीनच एवढ्यात. आई म्हणे ना घरून लय वेळची निघाली म्हणे, आता येतीनच गड्या. आता येऊन जायला पाहिजे पटकन. कसं हे घरी आहेत ना, याची भेट होऊन जाते, तर अजून कुठं चालले जाते हे. अरे आले वाटते, दिसून राहिले ना, आले आले.
काय सोनू, बाहेर उभरून वाटच पाहून राहिली ती वाटते माझी.
हो मावशी, ये ना ये. आईचा फोन आला होता ना, तुम्ही घरून निघाले मग म्हणून मग बाहेरून उभी राहिली मी. म्हटलं येतच आता पाच दहा मिनिटात. ये दादा ये, या ना आत या. मी त्यांनी त्याला आवाज देतो. आता आम्ही तिघे बाहेरच उभे होतो बरं आतापर्यंत. आताच आई भजनात गेल्या आणि हे आतमध्ये गेले. मी त्याला आवाज देतो, या ना बसा.
पाहुणे अंदर आहेत ते, राहू दे ना मग, मी अंदर जाऊन भेटून पाहुण्यासोबत.
अं, नाही रे, बस ना तू, अं, बस ना, मी आणतो त्याला बोलावून. अहो अं, चला ना म्हटलं, माझा भाऊ आला, माझी मावशी आली, चला ना बाहेर.
मी काय करू मग? तुझ्या भावाला तर तुझ्या भावाचं काम आहे माया भेटली आहे ना, मला काय बाहेर बोलावून राहिली?
हां, अहो तसं नाही हो. अं, म्हटलं तो आला तर जसं आपल्या घरी कोणी आलं तर आपलंच काम असतं ना त्याच्या भेटीला जाणं, म्हणून म्हटलं बाहेर चला, मग त्याला कसं खराब वाटेल ना.
त्याला खराब वाटेल तर मी काय करू? म्हणजे मी जवळ आहे, जवळचं मानपान काहीच नाही काय त्याचं कर्तव्य आहे म्हटलं माया इथं भेटली आहे ना, माया कर्तव्य नाही आहे. आला माया घरी तर उपकार केले काय तुझ्या बहिणीला नाही आले आला तो.
कसं माय म्हणणं असं होतं, तिथपर्यंत आले असते, दोन शब्द बोलले असते, तेवढंच त्याच्या मनाला बरं वाटलं असतं. पण तुम्ही आता येतच नाही तर काय त्याला इलाज आहे. बरं ठीक आहे, तसे तुमच्या मन.
अरे बापू इकडे बसेल काय? तेच म्हटलं बुवा चला बापूची भेट घेऊन येऊ म्हटलं.
आ, <laughs> अरे दादा तू चला काय? अरे ते येऊनच राहिले होते, त्याला म्हटलं चला मग, बरं येतच म्हणत मी. अं, येत होते तिकडे तुझ्या भेटीले ते, तू चला काय? अं, ये ना ये ना, बस ना मग.
अं, नाही व काही बोलते काय? अं, आलो ना मीच.
अं, बरं बसा मग तुम्ही बोलत, मी चहा करतो.
काय बापू कसं काय, सगळं चांगलं चालू आहे? चांगलंच आहे आपलं सगळं, चांगलं चालू काय, सगळं चांगलं आहे आपलं. फक्त तुमच्या बहिणीला त्याची किंमत नाही आहे. एवढं चांगलं घर भेटेल आहे पण तुमच्या बहिणीला राहता नाही येत बा आमच्या घरात. काहून काय झालं बा, काही चुकी झाली का सोनूच्या ना? आता चुकी म्हणजे तेच, ऐकणं नाही मोठायचं, मान सन्मान ठेवणं नाही, आईसोबत बरोबर वागणं नाही, आपल्याच मनाची करणं. म्हणजे आम्ही चांगले लोक आहे म्हणून आम्ही समजून घेतलं, नाही दुसऱ्या ठिकाणी असतील तर कसं आतापर्यंत घरी आणून टाकलं असतं. हो ना बापू, तुम्ही चांगलेच आहे ना, तुम्ही चांगले आहे म्हणून आम्ही बिनफिकर आहे की नाही. आम्हाला माहीत आहे ना की आमची बहीण तुमच्या घरी मजेत आहे म्हणून आम्हाला टेन्शन नाही. तुम्ही चांगले लोक म्हणून आम्ही हा संबंध केला. ठीक आहे बुवा, आता काही झाली असेल तिच्यानं काही चुकी बोलण्यात, तुम्ही मागतो बघ क्षमा तुमची.
नाही, तसं नाही म्हणायचं आहे मला. तुम्ही आमची माफी मागाव अशी अपेक्षा नाही आहे माझी, पण तुमच्या बहिणीला बोलायला थोडंसं काही थोडंसं काही एठण नाही आहे. आता आईसोबत उद्धटसारखी बोलत राहते. आता आई अशी किती दिवस राहणार आहे माझी? म्हातारा माणूस आहे, अं, वयाचं काही वय वय झालेलं आहे, आयुष्याचं काही सांगता येते काय? तुम्ही आता आले आणि तुमच्या बहिणीला तुम्ही नेऊन राहिले तर कसं तिला समजून पाठवा अशीच फक्त एवढी अपेक्षा आहे, है ना? दोन शब्द थोडं समजून सांगा तिला, घरात कसं वागावं लागते कसं नाही. सगळं चांगलं भेटलं म्हणून त्याचा फायदा नाही घ्यावा लागत.
आल्या का म्हटलं इनबाई, आल्या काय?
हो ताई, हो, या ना या ना, बसा ना. अं, तुम्ही भजनात गेल्या होत्या नाही?
हो, भजनात गेली होती ना मी. मी माय नियम नाही सोडत. कोणी आलं घरी काही आलं तरी मी माय नियम नाही सोडत. कसं आखरी आपल्या दिवस कामा येते ना, कोण येते माणसं थोडी येतात ते कामा.
हो म्हणा, <laughs> ते तर आहेच म्हणा, शेवटी दिवस कामा येते. आणि चांगलं आहे ना, देवाधर्माची आवड आहे तुम्हाला, चांगलं आहे. कसं म्हणजे या वयात देवधर्म करायलाच पाहिजे ना.
माय बाई लहान झाली तुमची. हा हे वय हे वय म्हणजे कसं तुम्ही काय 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 मला काय सतरा ऐंशी वर्ष आहे समजून राहिला काय? आता माय कसं भांडे झाले म्हणून आता कसं आता लहान लहान लेकरं कसं भांडवतात, कॅल्शियम काय काय म्हणतात त्याला कमी असते तर, आणि त्या केसावर कसं तुम्ही माया माया एवढं मोठं वय नाही आहे.
अं, नाही नाही ताई, मला तसं नाही म्हणायचं आहे. अं, म्हणजे कसं आता कसं लेकरा लेकराचे लग्न झाले की आपण रिटायरच होतो ना, मग कसं अं, देवधर्माच्याच आहेत आपला आपला आपल्याला आवड निर्माण होते म्हणून म्हटलं, बाकी बाकी काही नाही. अं, काय काय म्हणजे तब्येत वगैरे चांगली आहे तुमची?
हो, मला काय धाड भरली, माझी तब्येत चांगली आहे. दोन टाइम जेवतो आणि सट राहतो सट खातो. मला काय धाड नाही पडली देवाच्या कृपेनं.
असं का, चांगलं आहे ना मग, तब्येत चांगलीच पाहिजे या वयात. कसं या वयात दुखसुख पाहिजेच नाही, सहन नाही होत ना. आणि बाकी काय म्हणते आमच्या सोनूचं, सोनूची तब्येत चांगली आहे की दवाखाना घेऊन नेलं होतं की नाही तिला?
सोनूच्या तब्येतले काय झालं? बिमार नाही पडेल आहे की ती? दिवस आहेत तिले, दिवस असले तर काय तब्येत चांगली नाही राहत काय?
नाही तसं नाही म्हणायचं आहे मला. जसं म्हटलं आता ते अं, जसं आहे म्हटलं दिवस, तर काही दवाखाना बिवाखान्यात नेलं की नाही म्हटलं, काही टॉनिक औषध गोळ्या काही आणलं की नाही तिच्यासाठी?
ते काय पाहिजे? हां आता काय काय पोटात पडल्या पडल्या दवाखान्यात न्यायला लावता काय? हां काय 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 पहिल्या काळात का असंच होतं काय? पहिल्या काळात कुठे कुठे काय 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 लेकरू लेकरू होय तरी दवाखाना दिशे नाही म्हटलं, आणि काय पाहिजे गोळ्या आणि औषध? चांगली सट खाते तर राहते आणि काय पाहिजे? काही लावता मनाने एक एकच.
अरे म्हणजे तुम्ही तिला दवाखान्यात दाखवलंच नाही वाटते अजूनही. कोण्या काळात जगून राहिला तुम्ही? हां ते पहिल्या काळ राहिला का आता? आता तर नऊ महिन्यापर्यंत दवाखाना करावा लागते, म्हणजे करावंच लागते डॉक्टरची ट्रीटमेंट. मग डॉक्टरची ट्रीटमेंट कोणा सुरू आहे का नेलंच नाही अजूनपर्यंत?
काय पाहिजे दवाखाना? मला दवाखाना नव्हता, दोन लेकरं झाले तर काही नाही पाहिजे. कोणता काळ पहिला आणि हा आता एकच काळ आहे, काही काळ गिळ नाही बदलला ना माणसं बदलले, काही नका लावत जाऊ मनानच. आणि त- त- तसंही पोरगी होय व्हायची असली दवाखान्याची गरज पडत नाही. हां पोरगा होत असला तर मग लागते दवाखाना, पोराचं नाजूक राहते.
म्हणजे पोरगा आणि पोरगी काय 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 पहिले माहीत पडत असते काय? का वरून पोटावर लिहून आलेलं असते पोरगा होती या बाईले, पोरगी होती या बाईले? हे दवाखान्यात जाणारे लोक काय मॅट आहेत काय? ते लोक दवाखान्यात चालले तर हां कोण्या काळात जगून कोण्या काळात राहिले तुम्ही? आणि पोरगा काय आणि पोरगी काय? आता पोरगी कोण्या क्षेत्रात कमी आहेत म्हटलं, पोरगी झाली उलट चांगलं आहे, पोरगी घराची लक्ष्मी असते म्हटलं. आणि पहिल्यांदा तर पोरगीच व्हायला पाहिजे.
हो ना, तुम्हाला पोरगी आहे ना, बरोबर आहे. तुम्हाला पोरगी व्हायला ना, आणि पोरगी पाठीवर काहीच नाही अजून, पोरगी लई मोठी झाली म्हणूनच तुम्ही अशा गोष्टी करून राहिल्या. तेच ना, तुम्हाला पोरगी आहे म्हणून आमच्या घरात पोरगी व्हायला लावता. हां, इतक्या दिवसानं पाच सहा वर्षांनी म्हटलं दिवस राहिले म्हटलं, आणि काय अपशब्द शकून शब्द काढून राहिला पोरगी व्हायला पाहिजे म्हणता. मग तुम्हाला म्हणायचं काय आहे? आमच्या कुठे दिवा लागला नाही पाहिजे अशी इच्छा आहे का तुमची?
मला पोरगी आहे तर मला त्याचा अभिमान आहे म्हटलं. आणि मला माहीत आहे पोरी आहे कोण्या क्षेत्रात कमी नाही आहे, पण तुमच्यासारखे लोक आहेत ना या जगात पुरसटलेल्या विचारांचे, म्हणून तर हे जग मागं आहे, म्हणून तर हे जग बाईला दुय्यम दर्जा देते नेहमी. तुमच्यासारख्या लोकांमुळे हे जग मागं आहे. हां, निवड पोरगा झाला त्याला डोक्यावर घेऊन नाचा, आणि पोरगी झाली तर मग काहीच नाही. असं काहून? हां, पोरगा आहे तिच्या पोटात समजा तर मग तिला दवाखान्यात न्या, आणि पोरगी आहे तर मग तिला घरीच मरू द्या. म्हणजे काय पोरगा आणि पोरगी, तुम्हाला दोन लेकरं झाले, तुम्हाला पोरगाही आहे आणि पोरगी बी आहे, मग तुम्ही पोराच्या दवाखान्यात गेलते आणि पोरीच्या बाबतीत गेला नव्हत्या काय? काय बोलून राहिले? हं? तिला अजून दवाखान्यात नेलं नाही, इतक्या लाळा नवसान तुम्हाला ना तुमच्या सुनीले दिवस राहिले, तुम्ही तुमचं काम होतं की तिला दवाखान्यात दाखवून ती चांगली ट्रीटमेंट करणं, ते तर नाहीच. वरून वरून म्हणून राहिला पोरगा आणि पोरगी. काय विचार आहेत तुमचे?
हो, माझा विचार तशीच आहे, मी बुरसटलेल्या विचाराचीच आहे. तुम्ही चांगल्या विचाराचे आहे ना, कारण मला माहिती आहे पोरगी हे कधी जागा घेऊ शकत नाही पोराची, किती म्हटलं तरी. आणि एवढी मोठी इस्टेट आहे म्हटलं, माझ्या घरी वावर आहे, शिवर आहे, घर आहे, दार आहे, मग हे काय काय मी लोकांना दान देऊ काय? हां, होईन तर मला नातूच होईन, समजलं काय? आणि तुम्ही नका नेहमी नेहमी नाटलं ना पोरगी होईन पोरगी होईन पोरगी होईन. तुम्हाला पोरगी आहे म्हणून तुम्ही लोकांना पोरगी करता काय? हं, चालल्या मोठा मला शिकवेले, काही गरज नाही दवाखान्यात न्यायची, घरीच घरीच समजते सगळं. जुने जुने लोक समजत नाही काय? आता म- म्हटलं अशीच माझ्या काळाचे भांडणे झाले म्हटलं, सगळा अनुभव आहे म्हटलं मला, काही झालं नाही तिले, सगळं चांगलं सट खत्तट राहते, काही उलटी नाही, चक्कर नाही, मळमळ नाही, काही नाही, काही नाही. मग दवाखान्याची गरज काय आहे?
अ, मावशी मावशी राहू दे ना मावशी, जाऊ दे ना, आपल्याला उशीर होऊन राहिला जायला घरी. आईचा फोन आला होता, आई म्हणे लवकर निघून या म्हणे. सोनू तर भर बॅग, बॅग भरली काय? चल कर तयारी कर, लवकर निघा लागते आपल्याला.
इथूनच सुरुवात आहे ना इन बाई, इथूनच सुरुवात आहे. तुमचे संस्कार गलत आहेत तुमच्या पोरीवर, म्हणून तुमची पोरगी अशी वागते. ते बी पोटात पडल्यापासून मला दवाखान्यात नाही, मला दवाखान्यात नाही, दाखल झालं तिचं म्हणणं बरोबर आहे. हा, पोरीला समजून सांगणं तर नाहीच नाही, मग स्वतःच तुम्ही फन फन करून राहिले. आता मावशी अशी माय अशी, तर पोरगी कुठून चांगली निघणार आहे, पोरगी कुठून चांगली निघणार आहे? जरा दोन शब्द चांगलं शिकवा म्हटलं, पोरीला घेऊन चालले तर. हा, दोन शब्द चांगले शिकवा आणि मग पाठवा. तुमच्या पोरीला असं काही बोलायची तमीज नाही आहे, ज्याला त्याला उतरू उतरू बोलते. मावशी जाऊ दे मावशी, जाऊ दे ना. हां, काही नको म्हणता येईल दवाखान्याचं, मला दवाखान्यात नाही जायचं मावशी, जाऊ दे ना. काय ले तुझं पहिल्यांदा आली आणि काय हे करून राहिली? हो, ती मावशी तीच सारखी आहे मायली. आणि इन बाई जेवण करून जा म्हटलं, तुमच्या लेकीने स्वयंपाक करून ठेवला म्हटलं तुमच्यासाठी, तसं नका जाऊ माय आमच्या घरून, जेवण जेवण करून जा.
अरे जाऊ दे ना बा, मावशी कुठून नादी लागते त्या बाईच्या? हा, असं लोकांच्या नादी लागेल नाही पुरत. कसं अजून आपण चाललो जाऊन इले तकलीफ देतीन ते, जाऊ दे.
नाही रे श्यामा, अरे जेवढं जेवढं ऐकलं तेवढं तेवढं हे लोक डोक्यावर बसतात. हां, शोभलं का या बाईले? एवढ्या वर्षानं सुनील लाळाला असताना दिवस राहिले, त्या बाईचं काम नव्हतं का तिला दवाखान्यात दाखव ना? वरून मला काय म्हणते, म्हणते की नाही काही गरज नाही म्हणते, मग कशावरून म्हणते तिला पोरगा होईन म्हणते, मग दवाखान्यात नेलं नाही. हं? म्हणजे पोरगी आहे म्हणते तर मग कशाला दवाखान्यात न्यायला लागते, पोरगा असलं तर न्याय लागते. आता पोरगी न पोरगा हे झाल्यावर समजते का? पहिले समजते. हां, इले दोन लेकरं झाले तिले पहिले समजलं होतं वाटते. काय बुरसटलेले विचार आहेत पाय ना. हां, काय बुरसटलेले विचार आहे. अरे अशा लोकांच्या नुसतं आपलं जग मागं आहे. त्या जगात असे लोक लय आहे जे पोरीतून पोरात भेदभाव करतात.
जाऊ दे रे माय मावशी, काही बोलू नको. आता पाच सहा वर्षानंतर मले मले आता कोण देवानं माझ्या पदरात खुशी टाकली आणि ते बी आता हे माझी सासू त्याच्यात मला टेन्शन देऊन राहिली, काय होईन काय नाही. जाऊ दे, काही विचार म्हणू नको अजून. मग कसं अजून मग ते मला डाले डोले डाले डोले मारत राहते. जाऊ दे, माझी तयारी होईल आहे आणि स्वयंपाक बी होईल आहे. तुम्ही जेवण करून घ्या आणि मग निघू आपण.